कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व तीनशे पस्तीस केंद्रांवर भारतीय जनता पक्षाचे वॅरियर्स बूथ पातळीवर काम करत आहेत. या सर्व वॅरियर्सकडून कर्जत मतदारसंघात प्रत्येक बूथवर महायुतीचा उमेदवार पहिल्या क्रमांकाची मतं मिळवणार असा विश्वास भाजपचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी व्यक्त केला. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या भेटीमध्ये भाजप कार्यकर्त्यांसमोर किरण ठाकरे बोलत होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की जे या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये जे आपले उमेदवार असतील त्यांना आम्हाला सर्वांना भेटायचं आहे आणि तो योग आता आलेला आहे. प्रथमतः आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले सर्वांचे लोकप्रिय खासदार संसदरत्न आप्पाजी बारणे, शिवसेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषजी भोईर, खालापूरचे तालुका अध्यक्ष पाटील, आमचे सहकारी मंगेशजी मस्कर, दुसरे सहकारी त्यांचे बंधू मस्कर, हेमंतजी नांदे, संजय कराले आणि रामदासजी घरात, पंचायत समिती सदस्य नरेशजी मसने आणि इथे जमलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे वॉरियर्स. भारतीय जनता पार्टीने वॉरियर्सची निर्मिती केलेली आहे. आपा सांगायचं म्हणजे वॉरियर्स म्हणजे हे जे बसलेले आहेत हे योद्धे आहेत आणि हे तुमच्याकरता लढणार आहेत. थोड्या वेळामध्ये सकाळी मला संभाजी जगताप साहेबांचा फोन आला आणि सांगितलं, आप्पा आज येत आहेत, तुम्हाला देखील भेटायचं आहे. आणि दुपारी यांना सांगितलं तरी एवढ्या संख्येने हे प्रमुख पदाधिकारी आपल्या स्वागताकरता जमले, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये हॅलो हॅलो येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे आणि चारशे सीट, चारशे पेक्षा जास्त जागांनी मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपली कर्जत मतदारसंघामधून जी मावळ लोकसभेची जागा आहे त्या जागेमध्ये सर्वाधिक मतांनी म्हणजे गेल्या वेळेस आपण दीड लाख मतदान मिळालं होतं. आता आपण आम्हाला सांगायला आनंद होतोय तर तीन तीन पक्ष एकत्र आहेत, तर दोन लाखापेक्षा जास्त मतदान मताधिक्य या मतदारसंघामध्ये आपल्याला मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब यांना काम करण्याकरता आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ह्या कर्जत मतदारसंघामध्ये तर तीन पक्ष जर एकत्र आहेत तर माझं तर मत आहे दीड लाख मताचा, संतोष शेठ, बरोबर ना, दीड लाख मतदान ह्या मतदारसंघामधून आपण मिळालं पाहिजे आणि सर्वाधिक मतांनी ही जागा आपण जिंकली पाहिजे. याकरता सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी ताकदीने काम करून आपण निवडून द्यायचं आहे, एवढीच या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Karjat लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.